डॉक्टर शिरीष वळसंगकरांच्या आत्महत्येला 10 दिवस ओलांडले तरी त्यांच्याबद्दलचे गूढ अद्यापही कायम आहे. काय खरं काय खोटं याबद्दल संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. तपास यंत्रणेकडून याच नेमके मूळ शोधून काढायचे काम सुरू आहे. डॉक्टरांचा वारंवार अपमान व्हायचा. त्यांनी उभारलेल्या हॉस्पिटलमधील त्यांना OPDचेच अधिकार होते. ओळखीच्या रुग्णांचं बिल कमी करायला सांगितलं तर ते कमी केलं जायचं नाही. त्यांचे रुग्णालयातील अधिकारच कमी केले होते. त्यांच्या शब्दाला किंमत राहिली नव्हती. अशा अनेक गोष्टी आता हॉस्पिटलमध्ये चर्चेला जात आहेत. डॉक्टर वळसंगकर, पुत्र आणि सून हे तिघेही न्यूरोसर्जन होते. प्रत्येकजण आपापल्या रुग्णांची बिले स्वतः घ्यायचे. या प्रकरणात अटकेनंतर कारागृहात असलेल्या मनीषाला वेलफेअर संदर्भातील निर्णय देखील होत होते. विशेष म्हणजे रुग्णालयातील अधिकार सुनेला दिलेले असतानाही त्यांना डॉक्टरांचा हस्तक्षेप मान्य नव्हता. अलीकडील काळात सून आणि मुलाच्या अंतर्गत कलहाचा हॉस्पिटलवर परिणाम होऊ नये म्हणून डॉक्टर शिरीष वळसंगकरांचे येणे वाढले होते. त्यामुळे मुलाला आणि सुनेला ते मान्य नव्हते. यामुळे काही प्रमाणात त्यांच्यात वाद होत असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच ज्या दिवशी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आपल्या राहत्या घरी गोळी झाडून आत्महत्या केली त्याच्याच काही तासानंतर डॉक्टरच्या सून असलेल्या सोनाली यांनी संशयित आरोपी म्हणून अटक करण्यात आलेल्या मनीषा मुसळे माने यांना एक कॉल देखील केला होता. त्या कॉलच्या दरम्यान त्यांच्यातले संभाषण कोणालाही माहीत नव्हते. मात्र हे संभाषण मनीषा मुसळे माने यांनी रेकॉर्डिंग केले असल्याची माहिती समोर आली आहे. ते रेकॉर्डिंग कोणत्याही क्षणी कोणत्याही प्रसंगी अचानकपणे न्यायालयात सादर करण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. या रेकॉर्डिंगमध्ये नेमकं डॉक्टर सून असलेल्या सोनाली यांनी नेमकं काय असे सांगितले होते की ज्याच्यामुळे त्यांच्यावर आरोप लावण्यात येत आहेत, हा देखील आता गूढ सध्या उकरण्यात पोलिसांना यश येतंय का याचं देखील तपास होणं गरजेचं असल्याचं काही जणांचं म्हणणं आहे. त्यामुळे येत्या काही काळात हे सगळं प्रकरण बाहेर नक्कीच पडणार यात मात्र शंका नाही.